ग्लोबल वॉर्मिंग. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे पृथ्वीच्या तापमानात सातत्याने होणारी वाढ. ही समस्या आज जगभरातील लोकांसाठी चिंतेचा विषय बनली आहे. औद्योगिक क्रांतीनंतर मानवाच्या जीवनशैलीत मोठे बदल झाले, परंतु त्याचबरोबर निसर्गावर होणारी परिणामही वाढला. Carbon dioxide, methane, nitrous oxide यांसारख्या वायूंच्या उत्सर्जनामुळे पृथ्वीचे तापमान वाढत आहे. ही परिस्थिती नियंत्रणात न राहिल्यास मानवजातीला गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. ग्लोबल वॉर्मिंगचा मुख्य कारणांपैकी एक म्हणजे मानव प्र मानवनिर्मित प्रदूषण. वाहनांमधून होणारे वायू उत्सर्जन, कारखान्यांमधून निघणारे धूर, जंगलतोड, प्लॅस्टिकचा वापर आणि कचऱ्याचे अयोग्य व्यवस्थापन यामुळे वातावरणातील घातक वायूंचे प्रमाण वाढत आहे. औद्योगिकीकरण आणि शहरीकरण यामुळे नैसर्गिक संसाधनांचा प्रचंड प्रमाणात वापर केला जातो, ज्यामुळे निसर्गाचे संतुलन बिघडले जाते. ग्लोबल वॉर्मिंगचे खूप वाईट परिणाम आहेत. तापमानवाढीमुळे ध्रुवीय बर्फ वितळत आहे, ज्यामुळे समुद्राची पातळी वाढत आहे. यामुळे किनारपट्टीवरील शहरांवर पुराचा धोका निर्माण झाला आहे. हवेतील बदलांमुळे वादळे, महापूर, दुष्काळ आणि अनियमित पाऊस यांसारख्या नैसर्गिक आपत्तींची तीव्रता वाढली आहे. तापमानवाढीचा परिणाम केवळ पर्यावरणावरच नव्हे, तर मानवी जीवनावरही होतो. शेतीवर होणाऱ्या परिणामांमुळे अन्नधान्य उत्पादन कमी झाले आहे, तर आरोग्यावरही वाईट परिणाम. ग्लोबल वॉर्मिंगला थांबवण्यासाठी उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. या घातक वायूंचे प्रमाण कमी करण्यासाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे. वाहनांमधून होणारे प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहने आणि सार्वजनिक वाहतुकीचा वापर करावा. जंगलतोड थांबवून झाडे लावण्यावर भर दिला पाहिजे. प्लॅस्टिकचा वापर कमी करून पुनर्वापर आणि पुनर्निर्मितीस प्रोत्साहन द्यायला हवे. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जैव इंधन यांसारख्या स्वच्छ ऊर्जेचा वापर वाढवणे हे दीर्घकालीन उपाय ठरू शकते. ग्लोबल वॉर्मिंगला आळा घालण्यासाठी सरकार, संस्था आणि सामान्य नागरिकांनी एकत्र प्रयत्न करणे आवश्यक आहे. शिक्षण आणि जनजागृतीद्वारे लोकांमध्ये या समस्येबद्दल जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे. प्रत्येक व्यक्तीने जबाबदारीने वागून निसर्गाचे रक्षण करावे. पाणी, वीज आणि इतर नैसर्गिक संसाधनांचा योग्य वापर करून आपण पर्यावरणाचे संतुलन टिकवू शकतो.
निसर्गाचे रक्षण करणे आणि पर्यावरण संतुलन ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. ग्लोबल वॉर्मिंग ही समस्या फक्त एका देशापुरती मर्यादित नाही, ती संपूर्ण मानवजातीसाठी एक मोठा धोका आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपली भूमिका पार पाडून पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी योगदान दिले पाहिजे. आज केलेले छोटे छोटे प्रयत्न भविष्यात मोठा बदल घडवून आणू शकतात. म्हणूनच जागतिक तापमानवाढ थांबवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहिले पाहिजे.